देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार असणाऱ्या पद्म पुरस्काराचं वितरण सोमवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 9 मान्यवरांना त्यांच्या क्षेत्रातील अतुलनीय योगदानासाठी पद्म पुरस्काराने गौरवण्यात आलं. यामध्ये ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक शेखर कपूर आणि गझल गायक पंकज उधास यांना मरणोत्तर PadmaBhushan पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तर अरुंधती भट्टाचार्य आणि पवनकुमार गोयंका यांना व्यापार व उद्योग क्षेत्रातील योगदानासाठी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर महाराष्ट्रातील कोणत्या 9 मान्यवरांना पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेखर कपूर चित्रपट दिग्दर्शक म्हणून त्यांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. पंकज उधास गझल गायक त्यांना मरणोत्तर पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पवनकुमार गोयंका हे उद्योजक, त्यांना सुद्धा या ठिकाणी पद्म पुरस्कार मिळाला आहे. जसपिंदर नरुला पार्श्वगायिका, राणेंद्र भानू मुजुमदार कलाक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांना पुरस्कार मिळाला. वासुदेव कामत कलाक्षेत्रात त्यांची उत्तम कामगिरी आहे, त्या कामगिरीच्या जोरावर त्यांना हा पुरस्कार मिळाला, PadmaShri पुरस्कार मिळाला आहे. चैत्राम पवार पर्यावरण संवर्धन म्हणून त्यांना पुरस्कार PadmaShri पुरस्कार मिळाला आहे. मारुती चितमपल्ली वन्यजीव अभ्यासक त्यांना PadmaShri पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. अरुंधती भट्टाचार्य व्यापार आणि उद्योग या क्षेत्रात उल्लेखनीय अशी कामगिरी केल्याबद्दल यांना सुद्धा PadmaShri पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.